खून करून प्रेताची विल्हेवाट, प्रेमीयुगल पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. शेवगाव तालुक्यातील खुनाचा उलगडा, स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कामगिरी. शेवगाव तालुक्यातील मुंगी शिवारात सापडलेल्या संशयास्पद मृतदेह प्रकरणाचा थरारक उलगडा करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 4 दिवसात खुनातील प्रेमी युगलाला जेरबंद केले आहे. हा खून प्रेमसंबंधातील वादातून करण्यात आल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. मृतदेहाची ओळख पटवणे ठरले आव्हानात्मक. दिनांक 12 ऑगस्ट रोजी गोदावरी नदीपात्रालगत शेताच्या कडेला अंदाजे 30 वर्षाच्या अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. मृताच्या गळ्यावर धारदार हत्याराचे घाव असल्याने हा मृत्यू संशयास्पद असल्याचे पथकाला जाणवले. चौकशीत हा मृत्यू अपघाती नसून खून असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर चौकशीतून मृताची ओळख पटविण्यात आली. तो सचिन पुंडलिक अवताडे, वर्ष 32, राहणार हर्सुल, छत्रपती संभाजीनगर असल्याचे समोर आले. तपासादरम्यान संशयित दुर्गेश तिवारी व भारती दुबे यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे धागेदोरे मिळाले. पोलिसांनी शितापीने त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. त्यांनी 31 जुलै रोजी रात्री सचिन अवताडे याला बोलावून घेतले. प्रेमसंबंधातील वादातून दुर्गेश व त्यांचा साथीदार फिरोज खान यांनी चाकूने त्याचा गळा कापून खून केला. त्यानंतर कारमध्ये प्रेत नेऊन नदीपात्रात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. सचिन अवताडे यांचा भाऊ राहुल अवताडे यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 720/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपींना न्यायालयात हजर केले असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केले आहे. पथकात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, फुरखान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा अत्तार, प्रशांत राठोड, भगवान धुळे व सारिका दरेकर यांचा समावेश होता.